एकूण अविश्वास ठरावाच्या बाजूने 130 एवढे मतदारांनी संमती दर्शवली, तर अविश्वास ठरावाच्या विरोधात 314 एवढे मतदारांनी संमती दर्शवली. कोणीही घोषणा द्यायची नाही, कोणीही घोषणा द्यायची नाही आहे, अजून घोषित करायचं बाकी आहे. आणि
सदस्यांनी आणलेला अविश्वास सरपंचाने हाणून पाडला. सविस्तर वृत्त असं की lonar तालुक्यातील चोरपांगरा गोवर्धन नगर येथील गट grampanchayat सदस्य सौ उज्ज्वला रोहित चव्हाण व इतर 7 सदस्यांनी सरपंचाविरुद्ध 5 मे 2025 रोजी lonar तहसील येथे अविश्वासाचा ठराव दाखल केला होता. सरपंच सावित्रीबाई शिवलाल राठोड यांच्याविरुद्ध ठरावावर चर्चा करण्यासाठी दिनांक 20 मे 2025 रोजी तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली गट grampanchayat चोरपांगरा येथे दुपारी 2 वाजता सभा आयोजित करण्यात आली. यावेळी सरपंचाविरुद्ध 9 सदस्यांपैकी 8 सदस्यांनी हात वर करून अविश्वास पारित केला. अविश्वास पारित झाल्यामुळे दिनांक 6 जून 2025 रोजी तहसीलदार यांनी चोरपांगरा येथील जिल्हा परिषद शाळेत ग्रामसभा लावून सरपंच व सदस्य यांच्या बाजूने मतदान घेण्याचं ठरवलं. ग्रामस्थांच्या मतदानावरती सभा घेण्याचं ठरल्यामुळं 6 जून 2025ला सकाळी 9:30 वाजल्यापासून ते सकाळी 11:30 वाजेपर्यंत मतदारांना प्रवेश देण्यात आला. त्यानंतर सरपंच, सदस्य आणि ग्रामस्थ यांनी तहसीलदार यांनी इतिवृत्तांत वाचून दाखवला. यामध्ये सरपंच विरुद्ध सदस्यांनी सरपंच पदाचा गैरवापर करणे, घरकुल लाभार्थ्यांकडून पैशाची मागणी करणे, ग्रामपंचायतमध्ये उद्धट भाषा वापरणे यावरून अविश्वास ठराव दाखल केला होता. मात्र यानंतर तहसीलदार यांनी सरपंच व सदस्य यांच्या बाजूने खुले मतदान घेण्याचे ठरवले व मतदान प्रक्रिया राबवण्यात येणार आहे असे सर्व ग्रामस्थांना सांगितले. यावेळी चोरपांगरा व गोवर्धन नगरमधून एकूण 455 मतदारांनी मतदान प्रक्रियेत सहभाग नोंदवला. यामध्ये अविश्वासाच्या बाजूने 130 मतदान झाले तर अविश्वासाच्या विरोधात 314 मतदान झाले. यामध्ये 11 मतदान नोटा यांना मिळाले. या प्रकारे मतदान होऊन सरपंचांच्या बाजूने 184 मताचे जास्त बहुमत मिळाल्याने एकतर्फी विजयी घोषित झाला असल्याचं तहसीलदार भूषण पाटील यांनी घोषित केलं आहे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
एकूण 455 मतदारांपैकी अविश्वास ठरावाच्या बाजूने 130 एवढे व अविश्वास ठरावाच्या विरोधात 314, अविश्वास ठरावाच्या बाजूने 130 एवढे व अविश्वास ठरावाच्या विरोधात 314 एवढ्या मतदारांनी संमती दर्शवली. त्यामुळे अविश्वास ठरावाच्या विरुद्ध बाजूने 184 जास्त मतदारांनी संमती दर्शवल्यामुळे अविश्वास ठराव विशेष ग्रामसभेमध्ये बहुमताने पारित झालेला नाही. अविश्वास ठराव विशेष ग्रामसभेमध्ये बहुमताने पारित झालेला नाही.